गेल्या महिनाभरात घडलेल्या घडामोडींमध्ये ना भूतो ना भविष्यते अशी वेळ महाराष्ट्रात येऊन ठेपली आहे. कार्यकर्त्यांसाठी कट्टर समजली जाणारी शिवसेना चक्क पदाधिकारी, मंत्री आणि आमदारांनीच फोडून काढली. नुसती फोडलीच नव्हे तर शिवसेना आमचीच म्हणून शिवसेनेवर हक्क दाखवून बाळासाहेबांच्या सेनेला ताब्यात घेण्याचा प्रयत्न देखील चालविला आहे. असे घडत असताना आपल्या महाराष्ट्रात हे घडत आहे याची खंत प्रत्येक शिवसैनिकालाच नव्हे तर सर्वसाधारण नागरिकाला देखील सतावत आहे. असाच एक व्हिडिओ एका शेतकऱ्याच्या आणि एका कट्टर शिवसैनिकाच्या सध्या खानदेशात व्हायरल होत आहे. या संपूर्ण राजकारणावर आणि आमदारांवर रडक्या भाषेत त्यांनी आपली खंत या व्हिडिओमधून व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या बापाची कमाई आहे ती, बाळासाहेबांची ती कमाई उद्धव साहेबांचीच आहे. तुम्ही त्याच कमाईवर ताबा बसविण्याचा प्रयत्न करीत आहात. तुम्हाला याचे फळ भोगावे लागेल. लोकांचे रक्त तुम्ही पित आहात. अजून माझ्या गावात काहीच प्रगती नाही, इतक्या वेळेस निवडून आणले तरीही. असा उठाव आम्ही पाहिला नव्हता आणि भाऊ तुम्ही असं कराल असं वाटलं देखील नव्हतं. आमच्या सारख्याला खायला नाही, आम्हाला रेशन नाही, तुम्ही रेशन द्याल अशी आशा होती, पण तुम्ही ते देखील केलं नाही. आमच्याने आमच्या घराची पत्रे देखील बदलविले गेली नाहीत. तुम्ही आणि मी तर सोबतच होतो जेलमध्ये. तुम्ही कसे झालात आणि मी आहे तिथेच आहे. तुमचा उठाव व्यवस्थित सुरू आहे, तुम्ही व्यवस्थित राहाल, पण तुमचा उठाव तुम्हाला भारी पडेल. करा, तुम्हाला पटेल तसे करा. अशा प्रकारे एका शेतकऱ्याने, आपल्या कट्टर शिवसैनिकाने आपल्या अस्सल अहिराणी बोलीभाषेतून बंडखोर आमदार गुलाबराव पाटील आणि इतर 50 आमदारांवर तळमळीने खंत व्यक्त केली आहे.
12 एक वाजता एरंडोलनी जेलमा लेना तड मनात जोगी ठेवा. तो मग करे भाऊ म्हणजे गण मोठाल्या बाता. अमुकने असं कर, अरे भाऊ मायन फुटी ग्यान, तो अमुक फुटी ग्यान, नारायण राणे फुटी ग्यान, असं फुटी गे. तुम्ही काय कर भाऊ मग आते? अरे त्या तरी 17 पट चांगला, त्या तरी राजीनामा देत आणि निवडणूक लढेत. तुम्ही तर आयता धनवर नागोबा बंद राहत, 50 आमदार आयता धनवर. ते त्यांना बापजादानी कमाई येती, उद्धव ठाकरेनी, बाळासाहेब ठाकरेनी कमाई येती. तुम त्यानं कमाईवर तुम धडवाल करा, त्यावर ताबा बसाडाल करा, साधी हिंमत आहे का तुमनीवाली? अरे गैर भरणं पडी, तुम लोकसना बी रंगत पीज राहणार आणि कोणा बी पीज राहणार. अजून धरणगावमा काहीच ठिकाणा नाही कर इथला सवा निवाडीशीन बी. मला वाटे मी बी आज दिन लोक तुलेच मतदान करत होतो. नाही बुवा, आपला साथमा साथमा राहायला शे. का चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे. पण तुनी ते असा उठावा दावा, तर तो असा उठावा मी देखेल बी नाही होता कधी. आणि तू करशी असं मला माहिती बी नाही होतं की एवढा उठावा उठी तुले.
कर बो, तुला पटीन तसं. अरे आमना सारखाले खावाले नाही, एक कंटूर भेटत नाही. कंटूरवालाकडे जेव्हा तो म्हणा, मोहरला महिना आली, दुसरा महिना चालू कर दिसू, तिसरा महिना चालू कर दिसू, अर्धा दफडं घेऊ पण अजून कंटूर भेटत नाही. तरी म्हणतो मग तू इतला मोठा माणूस बन गया म्हण दोष आहे, तू तरी करशे, पण तुनी बी काही कर नाही. तू ना ते नेमन होई गे, तुला ते गण सोहा निवाडी ती ना. आता मन आज पत्र सुद्धा बदललेले नाहीत, पत्र. काय करस आता तू बी मी बी साथ नव्हतोच मग जेलमा. तू कस काय असं होई मी कस काय सातशे बारे ते म्हणे ते आपट सापट गंमत शे बुवा, ते पडीन दिन भर ना दोन चार बोरी जी जिंकतीन त्या. पण तू ना उठावा नेमनशी चालू, मोठाच उठावा उठेल. तुला ते काही टेन्शन नाही, तू आज बारे टकाटक. काय तुला उठावा उठणं चालू आहे, तू टकाटकच राही, आमले काय आहे? कर बुवा, तुला जसं पटी 50-60 आमदार तुम्ही करा, पण असा उठाव उठीन ना, कोणता डॉक्टर सुधरावणे तुमना उठावा ना, याला नाकमा बोटं घाला का कसा नाही नाकमा बोटं घाला. होई गे ते करा तुमले पटीन तसं आहे ते. आमना ते काही नाही, आमना आंग्यान मांग्यान दोन्ही हात संगे शेतस.